दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुढीपाडवा व हिंदू वर्ष स्वागत यात्रेचा भव्य आयोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या संदर्भात तिसाई हाऊसमध्ये रविवारी बैठक पार पडली. बैठकीत कल्याण पूर्वच्या भाजपच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, मनोज राय व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी यात्रेच्या नियोजनाबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची पहिली बैठक या ठिकाणी संपन्न झाली. ह्या बैठकीमध्ये प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने आपण हे यात्रा स्वागत यात्रेचा आपण कार्यक्रम आखतो, त्या पद्धतीने यावर्षी होणार आहे. एकंदरीत या ठिकाणी दानपट्टा असो किंवा रांगोळी असो, वेगवेगळे देखावे असो, शाळेंच्या विद्यार्थ्यांना सहभाग घेणं असेल, अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण ही नववर्ष स्वागत यात्रा संपन्न करत असतो आणि ह्याही वर्षी आपण करतोय. ही पहिली बैठक आहे आणि यानंतर अजून एक बैठक होणार आहे. संपूर्ण ह्या बैठकीत ह्या नववर्ष स्वागत यात्रेचा जो काय आराखडा आहे, मला ह्या पुढच्या बैठकीत संपूर्ण मिळेल.
The report, Discovery TV News.